दहिवडी पोलिसांनी उलगडली अवघ्या 5 तासात ट्रॅक्टर ट्रॉलीची चोरी. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह साथीदारांनी साडेबारा लाखाचा मुद्देमाल केला हस्तगत. पाहुयात सविस्तर बातमी. दिवडी तालुका माण येथील हेमंत धडांबे यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात त्यांचा जॉईंडर कंपनीचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली चोरी झाल्याबाबतचा गुन्हा दाखल केला होता. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या तपास पथकानं तपासाची चक्रे गतिमान करून अवघ्या 5 तासात हा चोरीच्या गुन्ह्याचा छडा लावला. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार अभिजित भरत पवार, राहणार शेरेवाडी, हा काही दिवसांपासून संशयितरित्या दिवडी गावात फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार त्यांच्याकडे या चोरीबाबत विचारपूस करण्यासाठी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता त्याच्या नातेवाईकांकडून तो कोल्हापूरला असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर मोबाईल नंबरचे लोकेशन काढून तांत्रिक बाबींच्या आधारे तो कोल्हापूर येथे नसून वडूजमध्ये असल्याचं पोलिसांना समजलं. त्यानं दिलेल्या खोट्या माहितीमुळे त्याच्यावरील चोरीचा संशय दृढ बळावला. वडूज येथून दहिवडी पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन पोलिसी खाक्यात दाखवताच त्यानं आपला गुन्हा कबूल केला. त्यानंतर त्याच्याकडून ट्रॅक्टर ट्रॉली असा सुमारे साडेबारा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यास अटक करण्यात आल्याची माहिती दहिवडी पोलिसांकडून मिळाली. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, सहाय्यक फौजदार प्रकाश हांगे, पोलीस हवालदार विजय खाडे, पोलीस हवालदार बापू खांडेकर, पोलीस हवालदार विठ्ठल पिरकर, पोलीस नाईक स्वप्नील म्हामणे यांनी केली आहे.